एका व्यक्तीच्या मागे तब्बल दोन दोन महिला I A S अधिकारी लागल्या आहेत. एकाच व्यक्तीच्या प्रेमात दोन महिला I A S अधिकारी पडल्यात. ही व्यक्ती पटवण्यासाठी खास ट्रिक वापरायची. या ट्रिकबाबत जेव्हा पोलिसांना समजलं तेव्हा सगळ्या अधिकाऱ्यांची झोप उडाली. पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशातील हरदोई येथील ही घटना आहे. हरिकेश पांडे नावाची ही व्यक्ती, तो प्रतापगड जिल्ह्यातील भगवानपूर मुफरीद नाव गावचा रहिवासी आहे. त्यानं त्याचा दिव्यांग भाऊ मुकेश कुमार पांडे यांच्या नावानं एका मॅट्रेमोनियल साईटवर बनावट प्रोफाईल तयार केलं होतं. त्यात आपण हरदोईमध्ये जॉईंट मॅजिस्ट्रेट असल्याचं लिहिलं. त्या माध्यमातून त्यानं या महिलांशी संपर्क केला होता. आपण I A S अधिकारी असल्याचं भासून त्यानं दोन महिला अधिकाऱ्यांना लग्नाचं आमिष दाखवून लुटलं. हरिकेशनं असं का केलं? आरोपी हरिकेश म्हणाला, माझा धाकटा भाऊ त्यावेळी आजारी होता, त्यामुळे मी जॉईंट मॅजिस्ट्रेट असल्याचं भासून एका महिला अधिकाऱ्याकडून एक लाख बावन्न हजार रुपये उधार घेतले होते. मी त्यांना पैसे परत करेन असं सांगितलं होतं. आरोपी पोलिसांच्या ताब्यात असून पोलीस त्याची कसून चौकशी करत आहेत.